तुम्ही एक उद्योजक आहात, पण त्याच्या अगोदर या गावचे ग्रामस्थ आहात.
बरोबर.
तर गाव हे सगळं बदलतंय, ह्या सगळ्या प्रवासाचे तुम्ही एक वाटेकरी आहात.
हं.
काय एकूण ह्या प्रवासाबद्दल वाटतंय आणि तुम्हाला या गावचं बद्दल योगदान देण्यासाठी काय वाटतं, कसं केलं पाहिजे काय?
याचा फायदा बराच झालेला आहे की पहिली गोष्ट, जे लोकांचा कॉन्फिडन्स जायचा तो आता एकत्र आल्याने रिस्टोर होतो.
रिस्टोर.
म्हणजे डिप्रेशन म्हणतो ती लेवल कमी झाली, काहीतरी करून दाखवू ही लेवल वाढली.
ओके.
आणि
हे कशामुळे घडले?
हेच एकत्र येऊन काम करणं याच्यामुळं, नाही तर एकटाच बसला आणि काहीतरी विचार करतो आणि डिप्रेशनमध्ये गेला, अशी लोकं खूप होती. हे म्हणजे फायदे बाकीच्यांना दिसत नसतील, पण हे फायदे आहेत.
नाही, तुम्ही हा खूप चांगला मुद्दा घेतला की अनेक जण होतं की बोलायलाच कोण नाही आहे आणि म्हणजे पैसे आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण बोलायला कोण नाही.
हम्म.
पण ह्या सगळ्या एकत्र येण्यामुळं ते डिप्रेशनमधून बाहेर आले आणि सगळ्यांशी पण जो बाहेर पडायला मार्ग मिळाला.
बाहेर आले असं नाही, पण बाहेर पडायला मार्ग मिळाला. आता पंजाबमध्ये सांझा चुला नावाची एक गोष्ट होती. सगळे लोक एकत्र येऊन, म्हणजे एक लेवल राहती, लोक एकत्र राहतात. याच्यात अजून एक फायदा झाला, लोक श्रमदान करायचं हे जे टोटल बंद झालं होतं, मला काही घेणं नाही त्याच्याशी, ते चालू झालं. हे ठळक फायदे आहेत. त्याच्यानंतर स्वच्छता, की आता प्लास्टिक पडलं उचलून ठेवावं, हेच सुरू झालं. नाहीतर कुठेही कचरा, यांनी कचरा त्याच्या घरासमोर टाक, हे प्रकार हळूहळू बंद झाले. म्हणजे as a civilians we are growing.
Yes, okay.
हे मेन फायदे आहेत. बाकीचे अलाइड जे जे म्हणतो सुखसोयी हे ते हे होतीलच, पण हे मानसिक फायदे जास्त झालेले आहेत.
त्याच्यामुळे मानसिक समाधान वाढले.
हां.